नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशीचे जुलै महिन्याचे खास करून एक ते पंधरा जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल, हा काळ कसे असेल, हे दिवस मकर राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मकर राशीच्या कष्टाळू, काटेकोर आणि ध्येयवेड्या लोकांनो, तुमचं आयुष्य म्हणजे एक सातत्याने चढणारा डोंगर आहे. तुम्ही इतरांप्रमाणे सोपे मार्ग निवडत नाही, कारण तुम्हाला ठाऊक आहे की खऱ्या यशासाठी संयम, शिस्त आणि अंतःकरणाने केलेली मेहनतच आवश्यक असते. मागील काही महिने कदाचित तुम्हाला थकवणारे होते. खूप प्रयत्न करूनही अपेक्षित परिणाम मिळाले नाही. नात्यांमध्ये विसंवाद, कामात ताण आणि मनात एक शांत अशा काहीतरी शोधाची भावना होती. पण आता एक ते पंधरा जुलै या काळात शनिदेव आणि चंद्र यांच्या विशेष संयोग तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे. या पंधरवाड्यात मकर राशीच्या व्यक्तींना नव्या जबाबदाऱ्या, कामात प्रगती आणि जुन्या अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळणार आहे. तुम्ही जे पेराल तेच तुम्हाला आता उगम पावणार आहे. काही मकर राशीच्या लोकांना प्रमोशन, नवीन प्रोजेक्ट्स किंवा सरकारी कामात यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचे शांत पण ठाम काम करणं आता लोकांच्या नजरेत येईल. समाजात तुमचं स्थान अधिक दृढ होईल. भावनिक पातळीवरही ही वेळ फार महत्त्वाची आहे. मकर राशीचे लोक कधीही आपल्या भावना सहज उघड करत नाही, पण आतून ते खूप गहिरं अनुभवतात. मागील काही काळात जे मनावर घेतलं होतं आता ते हळूहळू वितळू लागेल. तुम्हाला कोणाच्या तरी माफीनं किंवा तुमच्याच आत्ममाफीमुळे एक शांतता मिळेल. काही मकर राशीच्या व्यक्तींना प्रेमात एक स्थिर, परिपक्व आणि विश्वासू नातं सुरू होण्याची शक्यता आहे आणि ज्या आधीपासून नात्यात आहेत त्यांचे बंध अधिक घट्ट होईल. आरोग्याच्या बाबतीत ही वेळ थोडी काळजी घेण्याची आहे. कामाच्या ओझ्यामुळे तुम्ही स्वतःला डावलत असाल तर हा काळ तुम्हाला सावध करेल. झोप, पचन आणि हाडाशी संबंधित त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. दररोज सकाळी थोडा वेळ योग, सूर्यनमस्कार किंवा ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला मानसिक आणि शारीरिक बळ देणारा ठरणार आहे. आर्थिक बाबतीतही ही वेळ मजबूत पाया तयार करण्याची आहे. काही मकर राशीच्या लोकांना नवीन स्रोत, गुंतवणुकीतून फायदा किंवा घर खरेदीच्या दृष्टीने चांगली संधी मिळू शकते. पण लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय विचारपूर्वक, माहितीवर आधारित असायला हवा. जास्त रिस्क घेण्याऐवजी स्थिर मार्ग निवडणं लाभदायक आहे. आध्यात्मिक दृष्टी ही वेळ तुमच्या आत्मबलाला जागवणारी आहे. मकर राशीचे लोक स्वतः जन्मताच संयमी असतात, पण आंतरिक शांतता निर्माण करण्यासाठी ध्यान, मंत्रजप किंवा एकांत वेळ खूप उपयोगी ठरेल. शनिवारी काळ्या तिळाचं दान करा किंवा एखाद्या वृद्ध व्यक्तीला मदत करा. यामुळे शनिदेवाची विशेष कृपा लाभेल. मकर राशीचा मूलमंत्र आहे, मी बांधतो, मी टिकवतो आणि मी उंच उभा राहतो. या काळात तुमची ही उंची, मजबूत आणि स्थिरता आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात स्पष्टपणे तुम्हाला जाणवू लागेल. हे होतं मकर राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.